मित्रांनो, navinyapurn yojana सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत शेळी मेंढी गट वाटप, गाई म्हशी गट वाटप तसेच 1000 कुक्कुट पक्षी यांचं संगोपन करून व्यवसाय सुरू करणे यासाठी आता शासन अनुदान देत आहे. मित्रांनो, SC ST साठी 75% तर इतर कास्टसाठी 50% पर्यंत अनुदान शासन आता देत आहे. मित्रांनो, या योजनेचे आता फॉर्म सुरू झालेले आहे. मित्रांनो, आपल्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, तर पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला पुढे मिळत राहतील. तर चला बघूया डिटेल्समध्ये. सर्वात अगोदर आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. तर आपल्यासमोर असे ऑप्शन येणार आहे. त्यापैकी आपल्याला अर्जदार नोंदणी या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ही पूर्ण माहिती वाचायची आहे, क्रॉसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, असा फॉर्म ओपन झाल्यानंतर आपल्याला आधार क्रमांक टाकायचा आहे, अर्जदाराचं वय टाकायचं आहे, अर्जदाराचं नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर आडनाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, ईमेल ID असेल तर ईमेल ID टाकायचा आहे, जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुकासुद्धा आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे, गावाचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या जातीचा प्रवर्ग SC ST OBC जे असेल ते आपल्याला इथे टाकायचं आहे. जात प्रमाणपत्र आहे का, होय असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर आपण दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करत आहात का, अर्ज करत असाल तर आपल्याला होय या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, दिव्यांग असेल तर. त्यानंतर मित्रांनो, दारिद्र्यरेषेखालील आहात का, असेल तर मित्रांनो आपल्याला इथे दारिद्र्यरेषेचा नंबरसुद्धा टाकावा लागणार आहे. शैक्षणिक पात्रता कोणती आहे आपली, तर तीसुद्धा आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आपलं जर शिक्षण झालेलं नसेल तर औपचारिक शिक्षण नाही हे ऑप्शन आपल्याला इथे निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली आल्यानंतर आपल्याला राशन कार्ड क्रमांक आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर बँकेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक टाकायचा आहे, IFSC क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर शाखेचं नावसुद्धा आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला अर्जदाराचा फोटोसुद्धा इथे अपलोड करायचा आहे. 80 KB पर्यंत आपल्याला हा फोटो अपलोड करायचा आहे. चूज फाईलवरती क्लिक करायचा आहे आणि गॅलरीमधून आपल्याला फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला स्वाक्षरीसुद्धा तशाच पद्धतीने 40 KB पर्यंत JPG, JPEG किंवा PNG अशा स्वरूपात आपल्याला अपलोड करायचे आहे. चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे, गॅलरीमधून आपल्याला स्वाक्षरी फोटो घ्यायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला स्क्रोल करायचं आहे आणि कुटुंबातील सदस्यांची संख्या किती आहे तर ती संख्या आपल्याला टाकायची आहे, स्त्रियांची संख्या टाकायची आहे आणि प्रत्येक जेवढे सदस्य असतील तर त्यांचा आधार क्रमांक आणि त्यांचं नाव आपल्याला इथे टाकायचं आहे. स्त्री आहे का पुरुष आहे, जेंडर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि त्याचं वयसुद्धा इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे आणि चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे, पुढे झालं या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला ही माहिती पुन्हा एकदा तपासून बघायचे आहे की आपण ही माहिती बरोबर भरली आहे की नाही. ही माहिती चेक झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे आणि आपल्याला जतन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपण डायरेक्ट या पेजवर पुन्हा एकदा रिडायरेक्ट होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवरती एक युजर ID आणि पासवर्ड पाठवलेला आहे. त्यानंतर आपल्याला योजनेसाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपल्याला इथे आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्डमध्ये मोबाईल नंबरचे शेवटचे 6 अंक इथे टाकून लॉग इन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ही पूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. क्रॉसवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपण भरलेली माहिती पूर्ण आपल्याला इथे दिसणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला इथे योजना निवडायची आहे. आपण जर SC STसाठी अर्ज करत असाल तर आपण जिल्हास्तरीय तसेच राज्यस्तरीय दोन्हीपैकी एक योजना आपण इथे निवडू शकतो. आपण जर अदर कॅटेगरीमधून अर्ज करत असाल तर आपल्याला राज्यस्तरीय योजनेमधून आपल्याला अर्ज करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, चेकबॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. अर्जदार महिला बचत गटातील सदस्य आहे का? होय असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही. भूमिहीन आहे का? होय असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं आहे. सुशिक्षित बेरोजगार आहे का? होय असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं आहे. अर्जदार दारिद्र्यरेषेखालील आहे का? तर असेल तर होय करायचं, नसेल तर नाहीच करायचं आहे. असेल तर आपल्याला यादी क्रमांक टाकायचा आहे. आता मागील 3 वर्षात कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या शासकीय योजनांचा लाभ घेतलेला आहे का? होय घेतलेला असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणी शासकीय नोकरीमध्ये आहे का? नाही करायचं आहे. 1 मे नंतर तिसरे अपत्य आहे का? नाही करायचं आहे. त्यानंतर महानगरपालिकामध्ये येतं आहे का आपलं क्षेत्र? तर नाही करायचं. त्यानंतर मित्रांनो, जे शेवटचं ऑप्शन आहे तर त्यामध्ये आपल्याला होय हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर पूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, आपला जो फॉर्म आहे तर तो आता इथे रेडी झालेला आहे. आपण जी भरलेली माहिती आहे तर ती आपल्याला इथं पूर्ण दिसणार आहे, कोणत्या योजनेसाठी आपण अर्ज केला. आता आपण जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ही पूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे आणि मला मान्य आहे या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपला अर्ज आता इथे सबमिट झालेला आहे. आपण इथे बघू शकता जी प्रिंट आहे तर ती आता इथे आपण काढू शकतो. भविष्यामध्ये आपल्याला या प्रिंटचं कामसुद्धा पडू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इथे अर्ज करू शकतो. ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.